ओम शांती. सहा जानेवारी एकोणावीसशे नव्वद. होली हंसची परिभाषा. ज्ञानसागर बाबा होली हंसाचे संघटन पाहत आहेत. होली हंस म्हणजे स्वच्छता आणि विशेषतावाली आत्मा. स्वच्छता म्हणजे मन, वचन, कर्म, संबंध सर्वांमध्ये पवित्रता. पवित्रताची निशाणी आहे पांढरा रंग. स्वच्छ मन असणाऱ्यांची सर्व इच्छा पूर्ण होते. तनाची स्वच्छता म्हणजे नेहमी या शरीराला आत्म्याचे मंदिर समजून त्या स्मृतीमध्ये स्वच्छ ठेवणे. जितकी मूर्ती श्रेष्ठ तितकेच मंदिरही श्रेष्ठ. देवता पण सोनेतुल्य आहेत आणि तुम्ही ब्राह्मण आत्मा हिरेतुल्य आहात. तुम्ही सगळ्या हिऱ्यांच्या मूर्त्या आहात. याप्रमाणे शरीराची स्वच्छता रुहानी खुशबूचा अनुभव करवून देईन. हे मंदिर पण बाबांनी तुम्हाला सांभाळण्यासाठी दिले आहे. या मंदिराचा ट्रस्टी बनवला आहे. पूर्ण दिवसभर मनात कोणताच अशुद्ध संकल्प आला नाही पाहिजे. मनासाठी बापदादांची आज्ञा आहे, मन माझ्यामध्ये लावा, नाहीतर विश्वसेवेमध्ये लावा. मन मना भव या मंत्राची नेहमी स्मृती असली पाहिजे. भटकणे म्हणजे अस्वच्छता. मनाची स्वच्छता आपल्या स्वउन्नतीसाठी जो पण पुरुषार्थ आहे, जसा पण पुरुषार्थ आहे, तो बापाच्या समोर ठेवणे. ब्राह्मण आत्म्यांचा मूळ संस्कार सेवा आहे. संबंधात स्वच्छता, पूर्ण दिवसभर तीन प्रकारचे संबंध येतात. ब्राह्मण परिवार, आलेले जिज्ञासू आणि लौकिक परिवार. तीनही संबंधात पूर्ण दिवसात स्वतःची संतुष्टता आणि संबंधात येणाऱ्या दुसऱ्या आत्म्यांची संतुष्टता किती टक्के राहिली? संतुष्टतेची निशाणी आहे स्वतः हलके राहाल आणि खुश राहाल आणि संपर्कातील दुसरेही खुश राहतील. संबंधाची स्वच्छता म्हणजे संतुष्टता. म्हणून म्हणतात, सच तो बिठो नच. सृष्टीच्या विनाशाची गोष्ट वेगळी आहे. स्वतःला नेहमी तयार ठेवणे वेगळी गोष्ट आहे. वेगळ्या वेगळ्या आत्म्यांचे पार्ट वेगळे वेगळे आहे. हा विचार करू नका की माझे पार्ट ॲडव्हान्स पार्टीमध्ये नाही आहे. जे सच्चाई आणि सफाईने बाप आणि सेवेमध्ये लागलेले असतात त्यांना आणखी मेहनत करण्याची आवश्यकता नसते. मन नेहमी हलके राहते. खुशहाली स्वतःलाही आवडते आणि इतरांनाही आवडते. फरिश्त्यासारखी चाल पाहिजे. जो पण तुमच्या संपर्कात येईल त्याला दिव्य गुणांच्या फुलांचा सुगंध येत राहील. शरीर आजारी असले तरी मन निरोगी आहे. मन ठीक असेल तर शरीराचा आजारही जाणवणार नाही. कारण खुशीची खुराक आजाराला पळवून लावते. ब्राह्मण आत्म्याला कधीच कोणाची घृणा येऊ शकत नाही. घृणा आली की जोश येतो. सगळ्यांना परवश समजा. परवश समजले की घृणा येणार नाही. ओम शांती.